बुधगाव गावच्या प्रलंबित विविध प्रश्नांची, समस्यांची व विकास कामांची सोडवणूक व्हावी म्हणून आज मंगळवार दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बुधगावमधील ग्रामस्थांसमवेत मिरज पंचायत समितीचे माजी उपसभापती आणि सत्ताधारी गटाचे नेते विक्रमभाऊ पाटील यांच्या नेतृत्वाखाली धरणे आंदोलन करण्यात आले. बुधगाव गावामधून शक्तीपीठ हा राष्ट्रीय महामार्ग नव्याने प्रस्तावित झालाय. यासाठी बुधगावमधील शेतकऱ्यांच्या शेकडो एकर बागायती जमिनी या रस्त्यासाठी बाधित होणार आहेत. बुधगावमधील शेतकऱ्यांचा या राष्ट्रीय महामार्गासाठी तीव्र विरोध असून हा राष्ट्रीय महामार्ग रद्द करण्यात यावा. ग्रामपंचायतीच्या मालकीचा ओपन स्पेस ग्रामपंचायतीच्या मालकीचा राहावा व हा ओपन स्पेस सुरक्षित राहावा यासाठी योग्य ते न्यायाचे आदेश व्हावेत. गणेश कॉलनी नावाने विकसित केलेल्या विकासकांना, डेव्हलपर यांना या मिळकतीमधील सोडण्यात आलेले आहे. ओपन स्पेस व खुले रस्ते ग्रामपंचायतीच्या ताब्यात देण्याविषयी आदेश देण्यात यावेत. ग्रामस बुधगावमधून मोठ्या प्रमाणात वाहतूक होत असल्याने वारंवार अपघात घडून बळी जात आहेत, ते टाळण्यासाठी स्पीड ब्रेकर करण्यात यावेत आदी मागण्यांसाठी हे धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी मिरज पंचायत समितीचे माजी उपसभापती विक्रमभाऊ पाटील यांच्यासह शिवसेनेचे बजरंग पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष आनंदराव काका पाटील, विलासअण्णा पाटील, विनायकराव शिंदे, सयाजीराव कदम, जयवंत पाटील, ग्रामपंचायत सदस्य मनोहर पाटील, अविनाश पाटील, अनिल पाटील, संभाजी पाटील, शुभम पाटील, पवन पाटील, दादासो साळुंके, धनाजी पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना विक्रमभाऊ पाटील म्हणाले की,
सांगली जिल्ह्यातून जाणारा राष्ट्रीय शक्तीपीठ महामार्ग हा सांगली जिल्ह्यातल्या प्रत्येक गावातील बागायत जमिनीतून जात असल्यामुळे हा राष्ट्रीय महामार्ग रद्द झालाच पाहिजे अशी आमची प्रमुख मागणी आहे. त्याचबरोबर बुधगाव गावच्या ग्रामपंचायतचे ओपन पीस काही व्यक्ती प्रवृत्ती हडप करू पाहत आहेत, तर ते ग्रामपंचायतच्या ताब्यात हे ओपन पीस राहिले पाहिजेत. त्याचबरोबर बुधगावमधील इंदिरानगर, ज्योतिबानगरमधील नागरिकांचे घरे ही इंदिरा आवास असू दे, रमाई असू दे, ही शासनाकडून मंजूर होत नाहीत, कारण हे आता महाराष्ट्र शासन भोगवाटचं जरी नाव असल्यामुळे तर ही अट रद्द करावी अशी आमची प्रमुख मागणी आहे. त्याचबरोबर बुधगाव गावचे ओपन पीस हे नगररचना विभागाकडून साक्षांकित करून मिळावे आणि इतर ज्या आमच्या प्रमुख मागण्या आहेत त्याकडे जिल्हाधिकाऱ्यांनी लक्ष द्यावं आणि या या ठिकाणी लक्ष नाही दिलं तर पुढच्या वेळेला आम्ही या ठिकाणी आमरण उपोषण बुधगावमध्ये नागरिकांसमवेत करू. या धरणे आंदोलनात बुधगाव गावचे सर्वच राजकीय पक्षाचे पदाधिकारी, बुधगाव गावचे नागरिक, ग्रामस्थ बांधव आणि विशेषतः राष्ट्रीय आणि राजकीय आणि सामाजिक संघटनाचे पदाधिकारी तसेच कर्नाळ गावावरून गेली बरेच दिवस झाले प्रयत्न करणारे हा शक्तीपीठ मार्ग रद्द करावा ते सुद्धा आमचे सहकारी आलेले आहेत, त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो.